Solapur शहराच्या तुलनेत ग्रामीण भागातील अपघातांचे प्रमाण गतवर्षीच्या तुलनेत वाढले आहे. जिल्हा रस्ता सुरक्षा समितीची बैठक गुरुवारी सोलापुरात खासदार vijaysinh mohite patil यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. त्यावेळी ही बाब उघड झाली. Solapur शहरात जानेवारी 2017 ते डिसेंबर 2017 या कालावधीत झालेल्या अपघातात 75 जण मरण पावले. हीच आकडेवारी यंदा 92 आहे. शहरात गतवर्षी 264 अपघात झाले, यंदा 244 झाले आहेत. त्यामुळे 20 अपघात कमी झाले आहे. Solapur ग्रामीण भागात 1174 अपघात झाले होते. तर जानेवारी 2018 ते डिसेंबर 2018 या कालावधीत अपघातांची संख्या 1174 ने वाढून ती 1288 झाली आहे. अपघातामुळे ग्रामीण भागात गतवर्षी 572 लोक मरण पावले होते. यंदा ही संख्या 79 ने वाढून मयतांची संख्या 651 एवढी झाली आहे. अपघातामुळे गंभीर जखमी झालेल्यांची संख्या देखील वाढली आहे. गंभीर अपघातामध्ये 801 नागरिक गंभीर जखमी झाले आहेत. किरकोळ अपघाताद्वारे जखमींची संख्या देखील वाढली असून ती 294 झाली आहे. अपघात वाढल्याबाबत राष्ट्रीय महामार्ग सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस विभागानं समन्वयाने काम करावे आणि अपघातस्थळी त्वरित यंत्रणा पाठवाव्यात असे आदेश यावेळी vijaysinh mohite patil यांनी दिले. या बैठकीस आमदार गणपतराव देशमुख, अपर जिल्हाधिकारी रामचंद्र शिंदे, RTO Sanjay Dole, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी rajendra bharud यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
अपघात वाढण्याचं एक सर्वात महत्त्वाचं कारण बऱ्याच वेळेला स्पीड वाढण्यामध्ये असतं. जेव्हा वाहतुकीचा स्पीड वाढतो त्यावेळेला अपघाताचं प्रमाण वाढतं. त्याच्यामुळं माननीय सुप्रीम कोर्टाने आणि राज्य रस्ते सुरक्षा संदर्भातील कमिटीने जे काही निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयामध्ये अशा विशेष मोहिमा राबवाव्यात की ज्या मोहिमातून वाहतुकीचा स्पीड जिथे जास्त आहे, जिथे लोक उलट्या दिशेने येतात त्याच्यावरती कारवाई करणं असेल किंवा इन्शुरन्स नसणाऱ्या वाहनांना ताब्यात ठेवून इन्शुरन्स भरेपर्यंत 2300 रुपये दंड आणि तुम्ही इन्शुरन्स भरल्याची पावती दाखवेपर्यंत वाहन ताब्यात ठेवणं. यानंतर अनेक अपराध ज्याच्यामध्ये जसं सीटबेल्ट न घालणं असेल, हेल्मेट न घालणं असेल, याची कडक अंमलबजावणी आणि याच्याही उपर जाऊन जे वाहनं किंवा जे वाहन चालक अशा प्रकारचे अपराध करत आहेत त्यांचं लायसन्स काही कालावधीसाठी सस्पेंड करता येईल का या संदर्भातल्या सूचना मिळालेल्या आहेत. या दृष्टीनं Solapur शहर आणि Solapur ग्रामीण जिल्ह्यातील सर्व वाहतूक शाखेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना आणि Solapur RTO आणि अकलूज RTO यांनासुद्धा या सूचना मिळालेल्या आहेत. पुढील काही कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरती लायसन्स सस्पेन्शनचा ड्राईव्ह केला जाईल. नागरिकांना माझी विनंती आहे की उलट्या दिशेने वाहन चालवणं, ओव्हर स्पीडिंगने वाहन चालवणं, लेन चेंज करणं, धोकादायक पद्धतीने वाहन चालवणं किंवा दारू पिऊन वाहन चालवणं या सगळ्या गोष्टी कृपया टाळाव्यात.